कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. तसं तर दर महिन्याला शिवरात्री असते, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री असते आणि हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस. असं म्हटलं जातं की महाशिवरात्री व्रत जरी केलं तरी संपूर्ण प्रदोष व्रताचं फळ आपल्याला मिळतं. म्हणून हा दिवस आपण व्रतवैकल्य करत असतो, भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करत असतो. खरं तर भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे. भक्ताच्या एका हाकेला ते धावून येणारे आहे. जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे. आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंचं आहे आणि आपल्याला मोक्ष देण्याचं काम हे भगवान शंकरांचं आहे. कारण मृत्यूनंतरचा प्रवासही तेवढाच कठीण आहे जेवढा आत्ता आहे. पण आपण संसारिक माणूस, आपण आपल्या अडचणी, आपल्या समस्या यांच्यासाठी भगवान शंकरांची उपासना करत असतो आणि अर्थात योग्य वेळ आल्यावर प्रत्येक भक्ताला आपापल्या मनातल्या गोष्टी जी हव्या आहेत चांगल्या त्या मिळतातच. आता हा महाशिवरात्री अतिशय सुंदर असा दिवस आहे. खरं तर दर सोमवारी आणि किंवा प्रदोषला, म्हणजे दर महिन्याला 2 प्रदोष असतात, तर प्रदोष किंवा सोमवारी आपण भगवान शंकरांना ह्या जर काही वस्तू अर्पण केल्या आपल्या किचनमधल्याच, तर नक्कीच आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि त्यासुद्धा भगवान शंकरांना प्रिय आहे. तर त्या काय ते आपण बघूया. सर्वप्रथम भगवान शंकरांना एक लोटा पाणी जरी आपण अर्पण केलं, भले तुम्ही मंदिरात जाऊन करा किंवा तुमच्या घरात असेल तरी केलं तरी सुद्धा मानसिक शांतता मिळते. एक लोटा पाणी जरी अर्पण केलं तरी आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होता असं म्हटलं गेलं आहे. आता एक लोटा पाणी जेव्हा भगवान शंकरांना अर्पण करतो तेव्हा मानसिक शांतता मिळते. मानसिक शांततेवर कुठलंही औषध नाही आहे. कुठल्याही दवाखान्यात गेल्यावर आपण त्यांना म्हणू शकत नाही की मला मानसिक शांततेसाठी तुम्ही गोळ्या औषध द्या, तर ती मानसिक शांतता आपल्याला फक्त भगवान शंकरांच्या पिंडीवर एक लोटा जल अर्पण केल्याने मिळते असं म्हटलं गेलं आहे. म्हणून ज्यांना काहीही नाही शक्य होत त्यांनी अर्थात महाशिवरात्रीला एक लोटा पाणी तरी भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करावी. बघा, आपण जे काही अर्पण करत असतो त्या गोष्टी भगवान शंकरांना प्रिय आहे आणि एखादी गोष्ट नाही अर्पण केली म्हणजे ते प्रसन्न नाही होत असं नाही आहे, पण प्रत्येक वस्तूचं काही ना काही महत्त्व आहे. आपल्या आयुष्यात जर काही अडचणी असतील आणि त्याच्यासाठी जर तुम्ही भगवान शंकरांना या वस्तू अर्पण केल्या तर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव आणि फायदा होणार आहे. आता पाणी सुद्धा भगवान शंकरांना अर्पण करण्यासाठी ते थंड पाणी असावं. थंड पाण्यानेच भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण आपल्याला ना भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा असतो, तर ते पाणी सुद्धा थंड असणं महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर जेव्हा भगवान शंकरांना दूध अर्पण केलं जातं तेव्हा ते दूध सुद्धा थंड असावं. दूध अर्पण केल्याने दीर्घायुष्य प्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. तर भगवान शंकरांना दूध अर्पण करताना कच्चं दूध असावं. म्हणजेच आपण जेव्हा बाजारातून दुधाची पिशवी आणतो किंवा आपल्याला दूध देणारे दादा काका येतात तेच दूध अर्पण करायचं, ते तापवायचं नाही, मग तापवून थंड करून नाही, कच्चं दूध भगवान शंकरांना अर्पण करायचं असतं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की जेव्हा भगवान शंकरांनी विष प्राशन केलं होतं तर ते फक्त कंठापर्यंत आलं होतं आणि अर्थात त्यांना जो होणारा त्रास आहे म्हणून त्यांना नीळकंठ म्हणतात आणि त्यांना जो होणारा त्रास आहे त्याच्यामुळे सगळ्या देवी देवतांनी त्यांना थंड दूध पिण्यासाठी सांगितलं होतं. मग तेव्हापासून भगवान शंकरांना दूध अर्पण करायची पद्धत आहे, पण ते पण कसं कच्चं दूध असावं हे त्यामागचं कारण आहे. तिसरं, भगवान शंकरांना मध अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात किंवा आपल्याला कुठला रोग असेल, व्याधी असेल तर त्यातून मुक्तता होते आणि नात्यात सुद्धा गोडवा निर्माण होतो. म्हणून अगदी एक चमचा मध जरी तुम्ही भगवान शंकरांना अर्पण केलं तरी चालेल. बघा आता महाशिवरात्रीच्या दिवशी इतकी गर्दी असणार आहे की तुम्हाला मंदिरात जाऊन एवढं एवढं सगळं अर्पण करणं शक्य होत नाही. मग आता बऱ्याच वेळा अशाही कमेंट्स की ताई मग आता दूध अर्पण करणं किंवा मग जर ते आम्ही दान केलं तर, हो तुमची इच्छा असेल तर तुम्ही दान करू शकता, पण दूध अर्पण करणं किंवा एखादी वस्तू अर्पण करणं हा आपल्या श्रद्धेचा भाग आहे आणि आपण ते करत असतो. बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की हे दान केल्याने जरी आम्ही हे भगवान शंकरांना अर्पण करण्यापेक्षा जर आम्ही गरिबांना दान केलं, तुमची इच्छा असेल तर तेही तुम्ही करू शकता. मग ते मध असो, दूध असो किंवा पाणी असो, पण ज्या काही वस्तू आपल्या किचनमध्ये आहे त्या तरी भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करावे आणि त्यांना अभिषेक आवर्जून घालावा. त्याच्याबरोबर येतं ते म्हणजे रस, ज्याला रस, उसाचा रस. तर माहिती आहे महाशिवरात्रीच्या दिवशी सगळे लोक भगवान शंकरांच्या पिंडीवर उसाचा अभिषेक करतात. का करतात? कारण उसाचा अभिषेक केल्याने म्हणजेच उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हटलं गेलं आहे. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाचा अभिषेक करण्यासाठी खूप गर्दी असते आणि तेवढं त्याला महत्त्व पण आहे. मग तुम्ही आता मंदिरात जाऊन जर करणं शक्य नसेल तर शिवपिंड प्रत्येकाच्या घरात असते, तर प्रत्येकाच्या घराने अगदी 2 चमचे जरी अर्पण केले तरी चालेल आणि हे तुम्ही नंतर दान पण करू शकता किंवा जर तुमची इच्छा असेल तर मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही रस अर्पण करू शकता या पद्धतीने. त्याच्याबरोबर संतान प्राप्ती व्हावी, तुम्ही प्रयत्न करत आहात संतान प्राप्तीसाठी आणि संतान प्राप्ती व्हावी म्हणून गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. गाईचं कच्चं दूध लक्षात घ्या, गाईच्या कच्च्या दुधाचा तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. पितृदोष असो किंवा नसो, जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांच्या पिंडीवर काळ्या तिळाचा अभिषेक करायचा आहे. काळे तीळ दुकानात मिळतात, ते आणायचे आणि ते शिवामूठ आपण जसं अर्पण करतो त्या पद्धतीने तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता.
त्याच्याबरोबर तांदूळसुद्धा भगवान शंकरांना तुम्ही ना छोटेसे मूठभर तांदूळसुद्धा तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. दही अर्पण केल्याने भगवान शंकरांना तर प्रत्येक कामात यशप्राप्ती होते. तुम्ही कुठल्या तरी कामासाठी प्रयत्न करत आहात, प्रामाणिकपणे तुम्ही प्रयत्न करत आहात, पण जर त्याला यशप्राप्ती व्हावी म्हणून तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर 2 चमचे दह्याचा अभिषेक केला तरी चालेल. लक्षात घ्या, भगवान शंकरांची उपासना करताना आपल्याला जे काही तांब्याचा, कारण दही आहे तर दही हे तांब्याच्या वाटीमध्ये लोट्यामध्ये ठेवू नका, एका स्टीलच्या वाटी लोट्यामध्ये ठेवा, कारण त्याचं आणि दह्याचं आणि जेव्हा तांब्याचं मिश्रण होतं किंवा ते एकमेकांच्या जवळ येतात तेव्हा त्याने विष तयार होतं असं म्हणतं आणि भगवान शंकरांना आपल्याला विष अर्पण करायचं नाही आहे. म्हणून दही हे नेहमी स्टीलच्या वाटीमध्ये लोट्यामध्ये ठेवा आणि मग ते नंतर भगवान शंकरांना अर्पण करा या पद्धतीने. <clears throat> त्याच्याबरोबर जर आपण आपल्यावर कर्जपणा आहे, आता कर्जबाजारीपणा म्हणजेच काय, जो प्रामाणिकपणे कष्ट करत आहे, दिवस रात्र राबराब करत आहे, पण त्याला यशप्राप्ती मिळत नाही, त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाहीये, असं जर तुमच्या आयुष्यात असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना मसूर डाळ अर्पण करू शकता. संपूर्ण अख्खी मसूर डाळ तुम्ही अर्पण करू शकता. अगदी मूठभर घ्या किंवा एखादी चमचाभर जरी तुम्ही अर्पण केली किंवा मंदिरात जाऊन जेव्हा आपण संपूर्ण ताट तयार करून मंदिरात जातो आणि तिथे सुद्धा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी भगवान शंकरांना अर्पण करू शकता. पण जर गर्दी असेल, एवढी सेवा करायला वेळ नसेल तर तुम्ही घरातही सेवा करू शकता आणि घरातही सगळे जिन्नस भगवान शंकरांना अर्पण करू शकता. मग नंतर त्याचं काय करायचं तर ते कुठल्याही तुळशीला जोडून कुठल्याही झाडाच्या मुळाशी तुम्ही अर्पण करू शकता. ह्या दिवशी भगवान शंकरांना अगदी एक बेलपान, मनी नाही भाव आणि देव मला पाव, एवढे सगळे पदार्थ अर्पण करायचे आणि मनात कुठलाही भाव नाही तर देव कसा तुम्हाला पावेल. म्हणून अगदी एक बेलपान जरी तुम्ही भगवान शंकरांना अर्पण केलं तरी सुद्धा ते तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतातच. फक्त बेलपान हे तुटलेलं अखंड असावं, ज्या पानांच्या कुठले पण चिरलेलं, फाटलेलं, जळालेलं, काहीतरी तुटलेलं नसावं. बेलपान पालथं अर्पण करायचा असतो, त्याचा जो शेंडा आहे तो कट करायचा असतो आणि तो स्वच्छ धुवून अर्पण करायचा असतो. 108 भेटले तर अतिशय उत्तम, नाही तर एक बेलपान भगवान शंकरांना अर्पण केलं तरी चालेल. बाजारात त्या दिवशी तुम्हाला खूप बेलपान मिळणार आहे, धोत्र्याचं फळ मिळणार आहे, धोत्र्याचं फूल मिळणार आहे. भगवान शंकरांना आपल्याला माहिती आहे हळद कुंकू अर्पण करायचं नाही, तुम्ही भस्म अर्पण करू शकता. ज्यांना काहीच अर्पण करणं शक्य होत नाही त्यांनी एक लोटा पाणी जरी अर्पण केलं आणि एखादं बेलपान जरी अर्पण केलं तरी सुद्धा मनातल्या इच्छा भगवान शंकर पूर्ण करतातच. उपवास करताना अन्नाचा त्यागच नाही करायचा, बाकीच्या गोष्टींचा पण त्याग करायचा असतो आणि भगवान शंकरांना हीच प्रार्थना करायची असते. हे सगळं अर्पण करताना ओम नमः शिवाय अतिशय साधा आणि तेवढाच प्रभावी मंत्र, याचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. बाकीच्या सेवा, बाकीची माहिती नंतर बघूया. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा भगवान शंकरांच्या चरणी, महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच इकडे व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.